या युद्धाचे परिणाम किती भयंकर असतील याची कल्पना नाहीये.
धर्म आणि न्यायाच्या स्थापनेसाठी हे युद्ध अपरिहार्य आहे.
8 सेकंदांची ती निवड ज्याने ठरवले महाभारताचे भविष्य. महाभारताचे युद्ध अटळ झाले होते. धर्माचे रक्षण आणि न्यायाची स्थापना करण्यासाठी पांडवांनी अखेरीस युद्धाची तयारी सुरू केली, तर दुसरीकडे दुर्योधन आपल्या हट्टीपणामुळे आणि द्वेषामुळे युद्धासाठी सज्ज होता. कुरुक्षेत्राच्या मैदानावर 18 अक्षौहिणी, म्हणजे सैन्याचा सर्वात मोठा गट, सेना उभी राहणार होती. या निर्णायक क्षणी दोन्ही पक्षांना माहीत होते की एक शक्ती त्यांच्या विजयासाठी अत्यंत महत्त्वाची ठरू शकते, ती म्हणजे योगेश्वर भगवान श्रीकृष्ण. द्वारकेचे राजा आणि सर्वशक्तिमान पुरुषोत्तम असलेले श्रीकृष्ण पांडवांचे सखा आणि नातेवाईक होते, तसेच ते कौरवांचेही नातेवाईक होते. दोन्ही पक्षांना त्यांचे मोठेपण आणि सामर्थ्य माहीत होते. श्रीकृष्णांनी आधीच जाहीर केले होते की ते या युद्धात कोणत्याही बाजूने शस्त्र उचलणार नाहीत. मात्र त्यांची बुद्धी, त्यांचा सल्ला आणि त्यांची विशाल सेना, ज्याला नारायणी सेना म्हणून ओळखले जात होते, अत्यंत मोलाची होती. एक दिवस पहाटेची वेळ होती. सूर्य आपल्या लाल रंगाची किरणे पृथ्वीवर टाकत होता. भगवान श्रीकृष्ण आपल्या शयनकक्षात आराम करत होते. इतक्यात युद्धाची तयारी करणारे दुर्योधन आणि अर्जुन एकाच वेळी द्वारकेला श्रीकृष्णाला मदत मागण्यासाठी आले.
मी आधी आलो होतो.
नाही, मी आलो होतो.
दुर्योधन हा धृतराष्ट्राचा ज्येष्ठ पुत्र, गर्विष्ठ आणि कपटी होता. तो थेट शयनकक्षाच्या प्रवेशद्वारातून आत आला आणि श्रीकृष्णाच्या डोक्याजवळ असलेल्या एका उंच आसनावर जाऊन बसला. त्याला वाटले, मी राजा आहे आणि ज्येष्ठ आहे, म्हणून माझे आसन श्रीकृष्णाच्या डोक्याजवळ असणेच योग्य आहे. त्याच्या काही क्षणांनी अर्जुन तेथे पोहोचला. अर्जुन हा नम्र, विनम्र आणि श्रीकृष्णाचा परमभक्त होता. त्याने आत प्रवेश केला आणि श्रीकृष्णाच्या चरणांजवळ जमिनीवर शांतपणे बसणे पसंत केले. नम्रता, सेवाभाव आणि भक्तीचे प्रतीक म्हणून त्याने हा मार्ग निवडला. अर्जुन जाणत होता की श्रीकृष्णाच्या चरणांजवळ बसण्यातच त्याचे कल्याण आहे, कारण चरण हे नेहमी आश्रय आणि ज्ञानाचे प्रतीक असतात. श्रीकृष्ण झोपेतून जागे झाले. डोळे उघडताच त्यांची पहिली दृष्टी अर्जुनावर पडली, जो त्यांच्या चरणाजवळ बसलेला होता. त्यानंतर त्यांची नजर वर गेली आणि त्यांनी दुर्योधनाला पाहिले, जो गर्वाने उंच आसनावर बसला होता. श्रीकृष्णाने प्रथम अर्जुनाला विचारले, प्रिय अर्जुना, काय काम आहे? तुम्ही दोघेही येथे अचानक कसे? दुर्योधनाला हे पाहून आश्चर्य वाटले आणि रागही आला.
मी आधी आलो तर याने आधी अर्जुनाला विचारले, पण तो शांत राहिला. अर्जुन म्हणाला, देवा, आपण दोघेही मोठ्या संकटात आहोत. कुरुक्षेत्राचे युद्ध सुरू होणार आहे. आम्हाला आपली मदत हवी आहे. दुर्योधन त्वेषाने म्हणाला, वासुदेवा, मी आधी आलो होतो, म्हणून मला आधी मदत निवडण्याचा अधिकार आहे. श्रीकृष्णाने मंदस्मित केले आणि म्हणाले, मी तुम्हाला दोघांनाही मदत करणार आहे, पण एका अटीवर. तुम्ही दोघेही माझे नातेवाईक आहात आणि न्यायधर्माने मी दोघांनाही समान संधी देईन. तसेच मी प्रथम अर्जुनाला विचारले, कारण माझा डोळा उघडल्यावर माझी पहिली नजर त्याच्यावर पडली. श्रीकृष्णाने गंभीर स्वरात आपला प्रस्ताव दोघांच्या समोर ठेवला. माझ्याकडे दोन गोष्टी आहेत आणि तुम्हाला दोघांनाही त्यापैकी एक निवडायची आहे. पहिला पर्याय, एकीकडे माझी संपूर्ण अत्यंत शक्तिशाली नारायणी सेना असेल. ह्या सेनेतील सर्व योद्धे लढाईत अत्यंत निपुण आहेत आणि ते स्वतः हजारो सैनिकांशी लढण्याची क्षमता ठेवतात. दुसरा पर्याय, दुसरीकडे मी एकटा निःशस्त्र, कोणताही शस्त्र न घेता केवळ रथ चालवणारा सारथी म्हणून तुमच्या बाजूने उभा राहीन. श्रीकृष्णाने पुढे स्पष्ट केले, मी ह्या युद्धात शस्त्र उचलणार नाही. हा माझा संकल्प आहे. आता तुम्ही दोघे मिळून ठरवा कोणाला काय हवे आहे. दुर्योधन, तू ज्येष्ठ आणि आधी आलेला असल्यामुळे मी तुला पहिली निवड करण्याचा मान देतो. पण अर्जुन, लक्षात ठेव, नारायणी सेना जरी प्रचंड शक्तिशाली असली तरी माझ्यासारखा एकटा निःशस्त्र सारथी निवडण्याची दुसरी संधी तुझ्यासाठी कायम आहे. हा प्रस्ताव ऐकून दुर्योधनाच्या चेहऱ्यावर आनंदाची लाट उसळली. त्याला जे हवे होते तेच झाले. त्याच्या गर्विष्ठ डोळ्यांना केवळ शारीरिक शक्ती आणि सैन्याचा बळ दिसत होतं. त्याला वाटले की निःशस्त्र कृष्ण काय कामाचा? केवळ सारथी म्हणून तो युद्धात कोणता मोठा बदल घडवणार? दुर्योधनाने त्वरित आपला निर्णय जाहीर केला. त्याने मोठ्या आवाजात घोषणा केली, वासुदेवा, मी तुमच्या शक्तिशाली नारायणी सेनेची निवड करतो. मला तुमची संपूर्ण सेना हवी आहे. दुर्योधनाचा निर्णय ऐकून अर्जुनाने क्षणभरही विचार केला नाही. त्याच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधानाचे भाव पसरले. दुर्योधनाच्या निवडीमुळे अर्जुनाला आपली खरी इच्छा पूर्ण करण्याची संधी मिळाली होती. अर्जुन हात जोडून नम्रपणे म्हणाला, देवा, दुर्योधनाने तुमच्या नारायणी सेनेची निवड केली आहे, तर माझ्यासाठी कोणताही संभ्रम उरलेला नाही. मला सेना नको आहे. मला फक्त तुम्ही हवे आहात. तुम्ही केवळ निःशस्त्र सारथी म्हणून माझ्या रथावर उभे राहावे ही माझी इच्छा आहे. तुमचा सहवास आणि तुमचा सल्ला माझ्यासाठी हजारो सैन्यापेक्षा महत्त्वाचा आहे. श्रीकृष्णाने दोघांची निवड मान्य केली. दुर्योधन अत्यंत समाधानी होऊन परतला. त्याला वाटले की त्याने अत्यंत फायद्याचा व्यवहार केला आहे. त्याला नारायणी सेना मिळाली, तर पांडवांना केवळ निःशस्त्र सारथी मिळाला. पण अर्जुन शांत होता. त्याला माहीत होते की त्याने जगातील सर्वात मोठी संपत्ती मिळवली आहे. दुर्योधन निघून गेल्यावर श्रीकृष्णाने अर्जुनाला मिठी मारली. अर्जुना, तू खरोखरच माझा प्रिय भक्त आहेस. तू केवळ माझ्या प्रेमापोटी, माझ्या सामर्थ्यावर विश्वास ठेवून निःशस्त्र असलेल्या मला निवडलेस. तुझे हे प्रेम आणि विश्वासच तुझा सर्वात मोठा विजय आहे.
श्रीकृष्णाच्या या निवडीचे गूढ अत्यंत गहन आणि दूरगामी होते.
1. दुर्योधनाची निवड, अधर्माचे प्रतीक. दुर्योधनाला केवळ वस्तू, शक्ती आणि साधन हवे होते. त्याला श्रीकृष्णाच्या बुद्धीचे, ज्ञानाचे आणि कूटनीतीचे महत्त्व समजले नाही. त्याने केवळ बाह्यबळ पाहिले आणि त्यामुळे त्याने स्वयं भगवान बाजूला सारले. त्याने नारायणी सेना निवडून केवळ आपले अंतिम पतन निश्चित केले. 2. अर्जुनाची निवड, धर्माचे प्रतीक. अर्जुनाने श्रीकृष्णाला निवडले म्हणजे त्याने ज्ञान, धर्म आणि साक्षात ईश्वराच्या अस्तित्वाला निवडले. त्याला माहीत होते की युद्धात शस्त्र चालवण्यापेक्षा योग्य वेळी योग्य सल्ला आणि मार्गदर्शन जास्त महत्त्वाचे असते. श्रीकृष्णाचे रथसारथी म्हणून रथावर असणे म्हणजे प्रत्यक्ष धर्माचा आणि न्यायाचा आधार आपल्या बाजूला असणे होय. युद्धात जेव्हा अर्जुन गोंधळून गेला, तेव्हा याच सारथ्याने त्याला भगवद्गीतेचे महान ज्ञान दिले, ज्यामुळे त्याने लढण्याची प्रेरणा मिळवली.
श्रीकृष्णाच्या रथाचे सारथी बनणे ही साधी गोष्ट नव्हती. याचा अर्थ असा होता की भगवान श्रीकृष्ण युद्धाच्या प्रत्येक क्षणी अर्जुनाला प्रत्यक्ष मार्गदर्शन करणार होते. त्यांनी रथ चालवून अर्जुनाला केवळ सुरक्षित ठेवले नाही, तर अत्यंत कठीण प्रसंगी कूटनीतिक सल्ले देऊन धर्माचे रक्षण केले. या घटनेतून हे सिद्ध होते की जीवनात भौतिक साधन संपत्तीपेक्षा नारायणी सेना, सद्बुद्धी, ज्ञान आणि परमार्थ श्रीकृष्ण निवडणे किती महत्त्वाचे आहे. दुर्योधनाने अहंकारात येऊन क्षणिक शक्तीला महत्त्व दिले, तर अर्जुनाने विनम्रतेने शाश्वत ज्ञानाला निवडले. ही निवड केवळ युद्धातील विजयाची नाही, तर जीवनातील धर्म आणि मोक्षाच्या मार्गाची निवड होती. आणि म्हणूनच महाभारताच्या कुरुक्षेत्रात अर्जुनाच्या रथावर सारथी म्हणून उभे असलेले निःशस्त्र श्रीकृष्ण हेच अंतिम विजयाचे आणि धर्माच्या स्थापनेचे सर्वात मोठे कारण ठरले. या कथेतील प्रमुख शिकवण: अहंकार विरुद्ध नम्रता. अहंकारी दुर्योधन श्रीकृष्णाच्या डोक्याजवळ बसला, तर नम्र अर्जुन त्यांच्या चरणांजवळ. नम्रतेलाच पहिले स्थान मिळाले. साधनांपेक्षा साध्याचे महत्त्व. दुर्योधनाने केवळ साधन म्हणजे सेना निवडले, तर अर्जुनाने साध्य आणि मार्गदर्शक म्हणजे देव निवडले. निःशस्त्र शक्ती. श्रीकृष्णाने शस्त्र न घेताही आपली बुद्धी आणि ज्ञानाने जगातील सर्वात मोठे युद्ध जिंकून दिले. ज्ञानाचे सामर्थ्य हे शस्त्राच्या सामर्थ्यापेक्षा मोठे आहे, हे त्यांनी दाखवले.
मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.